नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे का सगळ्याच? ए आभार का करतोय?
आता झाडाला जरा पाणी लावलं रे.
अरे लय काळजी घ्यायला लागला. झाड म्या लावली, पाणी तर देतोय जर.
अरे पाणी मग झाड झाड लावायला महत्व नाही, झाड जगवणं महत्वाचं आहे.
लगा ते खुरप की मग तेवढी लगा.
हा.
हा.
आपली झाडं आता जाऊन आलो बघ बँकेत ना. होय, आता जाऊन बँकेत ना आली बघ.
हा.
पैसे देतो. भाव महत्वाचा का पैसा महत्वाचा मला सांग.
वार पट्या.
मग
एक पेटी आणली का?
एवढं नाही तर 12,000 रुपये आणले.
काय लगा आबा लगा भाव महत्वाचा आहे म्हणतोय लगा अजून.
आता टप्पे टप्प्याने देतो लाव, माझा बी खर्च आहे, टप्पे टप्प्याने देतोय.
लगा मी म्हणतो 1 लाख रुपये आणले लगा.
लोका तात्या, ए पैसा महत्वाचा का भाव महत्वाचा मला सांगायची.
हे अरे असं कुठं असते का तुम? हा? आबा
तुझं टप्प्या टप्प्याने देतो म्हणते मग मोजून देऊ द्यायचे.
आबा तो हिरीला फक्त 1च लाख दिलेत लगा. हिरीतलंच 50 आहेत अजून, घराचं 4.5 वेगळं जायचं. ते असं 12 देऊन लगा त्या बारक्या पोराला दिले का तो द्यायला लागला लगा.
हो, 12,000 रुपये घे. पुन्हा म्हणजे टप्प्या टप्प्याने देतो की मी सगळं देतो, पुढच्या आठवड्यात काय देतो अजून मग.
लगा गवतासारखा पैसा आहे तुझ्याकडे आबा.
लगा तात्या, गरीब आहे मी.
तू लय आतल्या गाठी जायला लगा.
अरे मी गरीब आहे, तू श्रीमंत आहे.
गरीब कसा असतोय रे तुझं काम भरून गरीब आहे लगा.
दर घे.
गवतासारखा पैसा आहे लगा.
अरे घे, आलेले लक्ष्मीला डावलाय नसतं.
मला लगा बारक्या बारक्या पोराला खायला दिले का पैसे देतोय मला.
ए आलेले लक्ष्मीला डावलायच नसतं.
हा
पैसा म्हणजे लक्ष्मी आहे, असं पाया पडून घ्यायची असती.
मग 12च कसा अडणार नीट द्यायला लागला या.
12च मॅडम आले तर बारा देतो. अजून पगार पण 15 किलो येणार आहे. आता किती आहे बरं लागते ते घरी खर्चायला काय हसतंय इकडं तिकडं.
आजपर्यंत पैसे साठवले काय केलं होतं? आज शेती मी सगळी नीट केली, भाडं मी भरतोय, सगळं मी भरतोय.
मग बस घे घे तू टप्प्या टप्प्या काय
काय
पैसे दिले नवऱ्यानं तुझ्या.
काय लगा उघडायला लगा 12,000 रुपये फक्त टेकवली हातात.
घे. अरे दे तू भाव महत्वाचा आहे ना भाऊ.
1 लाख 12 फक्त झालं हिरीतलं लगा.
असू दे, टप्प्या टप्प्याने सगळं देतो, काळजी करू नको.
38,000 रुपये राहिले अजून हिरीतलंच.
ए बर देत आता 15 किलो तू टप्प्या टप्प्याने सगळं भागवून टाकतो.
हा
पुढे शेतीतली काय अजून उत्पन्न आलाय, भुईमुग आला, इकून थोडी वाटल्यास.
लगा बायको पैसे देतोय का बाळ ठेवायला आणि लगा मला फक्त 12 माझ्या समाधानासाठी 12,000 रुपये देतोय का? आ
ए पूजा, ही बँकेत पुस्तक ही पेन ठेवायला.
ठेवा की पेटवा नाही तर मला काय घेणं देणं आहे?
ए नेट ठेव, पैसे पे पैशाच्या जगते तू. आ कशी बोलते तुला कळतं का?
मला काय घेणं देणं आहे? आणि तुला काय पैसे नाही काय बाबाकडे पैसे देता या?
बरं आणलं बँकेतलं कबाड काढून आज पण
नी रे बाबा, नी हाटीला तिला नी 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 हाटीला नी. माझ्या शेवट कोण?
सगळं भावाचंच घर आजपर्यंत भरत आलाय तरी बी अजून भरायच्यात आहे.
अग अग तुला माझ्या शेवट कोण नेत नाही.
हा बाजूला
माझ्या शेवट तुला कोणी नेलं का? माझ्या शेवट तुला माझ्या शेवट कोणी नेलं का सांग? ए तुला तुला माझ्या शेवट कोणी नेलं का सांग?
सरा बाजूला. हा नाही नेलं.
नेलं का माझ्या शेवट? आ नवऱ्यानं तर नेलं का ग? नेलं का? आ
कैशा पाणी भरायचा या का बेगायला करता या?
नवऱ्यानं 12,000 दिले तर तो किती देते?
हा माझ्यापाशी गबाळ तुम्ही ठेवलं असेल साठवून जणून.
अगं जरा माणसातल्या का द्या की ना. अरे तुम्ही लगा तू दोघांनी एवढं 5 कसे ठेवतो?
पाच कसे कसे भरायला लागलाय?
लागतंय. लाईटीचा गोठा झालता ना सकाळ, जरा पाणी होतं प्यायला.
त्यांच्याकडे दोनच आहे त्या माझ्याकडे.
असा आहे व्हय?
चार पाच पैसे त्यांना जायचे.
काय लागा, अवघड आहे लागा. बोर मी पाडला आबा लागा. तुला पाणी तर सतत प्यायला होतं का र? होय ताय, ताय, अगं तुला पाणी तर सतत कोण भरून देत होते का? मी होल घेतला अगं, 2 लाख घालवून लागा, 600 फूट होल नेला मी. हा, तरी बी नुसतं मला फराळीला दिल्या गत लागा 12,000 रुपये देताय नुसतं लागा.
अरे भावाला समजून घ्यायचं असतं.
अरे भावाला समजून घेतलाय तर भाव म्हणून तर ताजा फूट झालाय मटण खाऊन.
हा मग देतोय ना टप्या टप्या, तशी येईल तशी देतोय ना.
तुला माझ्या शेवट मटण कोण घालत नाही तुम्हाला नवरा बायकोला.
हे आत म्हटलं.
तुम्ही नुसत्या भाकरीन कालवणच खाऊन तुम्ही घायला आलाय.
मग आता तुला पैसे दिले बाला टप्प्या टप्प्यांचे, तू आज मला एक कोंबडा चारा. ती दिवशी मी तुला चारला, आज मला तू चारायचा कोंबडा.
लगा लाज की लागा जरा. हा, किती लोबाडशील लागा मला.
मला तू पण खाशील किती आता?
काय लागा आबा लागा.
दोघं मिळून खाऊ कोंबडा, चल.
बायको लागा 3 दिवस झालं म्हणते मला हाटीलावर मासं खायला न्या तुला.
नाही, बायकोला बी आज न्यायचं की.
का नेतोय?
अजून माझ्या आहेत पैसे, न्यायचे तिला अजून.
बायको वर गेल्यावर नाही केलं. नाही नाही, तुझी इच्छा राहिली अगं.
तुला गाडी येते का संध्याकाळची? हा.
हा, आता चल, आता तुझं हॉटेल.
<laughs> गड्याला गाडी येत नाही संध्याकाळची, बायकोला स्वप्न जावतो या. अरे तुझ्या बायकोला म्या म्हणून नेलं.
बरं, आता नेतो अजून.
तरी पण बायको मला शिव्या देते, खाऊन फिरती ती माझ्यावरच.
बघू.
असू द्या, जाऊ द्या, मरू द्या.
आणि तुला ती काय टाकलं बी जाऊ हा तूच पीत केला का मसला बायकोला कशी उतरून.
12,000 रुपये दिले तर जाऊ द्या, मरू द्या. जाऊ द्या. मला कणकीवाल्या तर द्यायला झालं. कणिक घेतली बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो काल त्याचं द्यायचं आहे तर 6-7 हजार रुपये. अजून एक कणिक यायचे, मग असं मला 12-13 हजार रुपये जायचं आता. हो का, बघा इकडे कणिक घेतलं टोलटेकमधनं, टोलटेक इंडस्ट्रीज आटपाडीतनं. हो का, हत्यार कसलं आणलं नुसतं 10 क्विंटल. हो का, या अलीकडचं नवीन आणलं. आणि ती पहिल्या तीन पहिल्या ती दोन वळीनं पलीकडच्या साईड, हो का, ती पलीकडच्या साईडनं दोन 7-7 क्विंटलच्या गच भरल्या बाजरीनं. ह्या अर्धी झाली बाजरीनं 5 क्विंटलची. आणि ह्यात आता मका आज घालायची आहे बघा.
नुसतं दाखवू नका, मका वाळू घाला.
औ
काय करताय नुसतं भिजायला आणि दाखवायला काय झालं तुम्हाला?
आभाऊ लगा पोती उचलू लागतो का मला?
अरे आजा एकटा पोतोय तू उचलून.
हा.
काय मेला पाणी भरून.
एकटा नेतो काय? ये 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 लवकर ये, ये कागद काढतो ये. ये काढ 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 काढ, तेवढं हे कर. ए कागद कुठं आहे काय ते? आबा आज पोत उचलणार आहे.
तिथं उईसं पळताय, तिथं उईसं पळताय.
नाही नाही, इकडचा कागद घेईल. कागद हाताला पाहिजे गडी उचलायचं म्हटल्यानंतर. आईला आज गड्याला लय बळ आलं या.
नुसतं मोठं बोलत आहे.
अगं, भाव कोणाचा आहे? ए एक वेळ तुम्ही साथ सोडताल माझी, बरं भाव सोडणार नाही साथ.
वाय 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 वाय, म्हणून सोडली होती.
आज अजिबात साथ सोडणार नाही. आबा म्हणती ती एका आईची दोन लेकरं आहे आम्ही. हा लगा आम्ही एकामेकाला विसरतवी. त्याच्या आईला एक घास मी आणला तर मी दोन ठिकाणी खातो ना. मी आबाला विसरतवी.
नुसता मोठा बोलू नको.
आबा
कणकी घेतली तर ती पार्टी दे आम्हाला.
आबा तुला काय पाहिजे सांग खायला फक्त मला.
गणग्या घेतोय ना.
तुला तुला आज ए ए तुला आज काय पाहिजे खायला?
आम्हाला नुसतं टुकटुक माकाय करतोय रे. कोंबडा. आता पाणी मला भरत पाहिजे.
कोंबडा देऊ का हाटीला भरून येऊ? <laughs> बायको टाकून डोळ वाटारलं हो, त्यामुळे पळायला तिकडं. काय करायचंय, बायको बियार या अन्न डोळ वाटारती या, पाणी भरतो या. जाऊ द्या गाड्याला. ए हाटी लावून देऊ का तुला?
हाटात नको बाबा.
मग
हाटा हे तसं लेकरं बाळ जगतील
बर कोंबडा आणतो, जाऊ द्या, खाऊ द्या किती खायचा तेवढा कोंबडा आणतो.
अहो ही
एक कोंबडा घेऊन येतो मोठा लाट. 12,000 दिले आता आज.
ए, चल गं, तुला मी नेते हॉटेलला. आता जाऊ दे
आगारो पडे आहे का तुझ्याकडं? बापराव ए आंट्या आंट्या मग पाणी चालू कर झाडाला इकडं
समजता काय? मला कमी माझ्यापाशी मसाल्याचा पैसा इथं.
नळी. आ
हा. कमी समजता मला.
हो अगं सावकरी नाही
गावखुरी नाही.
ती राहते बोट बोट राहते. नळी चालू कर ती नळी तो घेतली हो ही बघ नळी वरत्यातली वर नळी घातली. हा वरत्यात ना अंगावर येईल, अंगावर का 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 तिथं धरून वर की अशी पाणी सोड झाडाला आता पडू दे असा पडू दे. काल मुळी चला जाऊ औषध सोडलंय बघा. आ धर जबरदस्त पाण्यात खेळू लोक बराबर. हा काल मुळी चाला औषध सोडलंय बघा ह्या झाडासने. झाड आता एक नंबर येणार आहे ती. आता ह्या वाप्यात तुम्हाला सांगतो मी कांदा लावणार आहे, तुम्हाला दावतो बघा. हो का ह्या आंब्यामधनं बघा इकडे एक लाईन आहे आणि इकडे एक लाईन आहे आंब्याची. ह्याकडंच त्याकडंच तुम्हाला सांगतो मी. आता पाळी घालून घेतले वापा सोडून दगाड बिगाड ह्यातले इथल्या बारीक बारीक. ह्यात आता कांद शेणखत घालणार आणि ह्यात कांद लावणार आहे. उन्हाचं आपलं पाती बिती खायला येते तो. या तुम्ही बिन आपलं कधी बिन या आपल्या निलेश भाऊच्या घरी कांद्याची पात चटणी भाकर खाऊ. ए मट्टान म्हणलं तर मट्टान सुद्धा रगेल झार करतो मी माझ्या हातचं. या फाकसचं दिलं काम नाही. मेलं म्हणजे काय हितच ठेवायचं पैसे काय नाही जाऊ संग या आईला खाऊन पिऊन काय असेल ती दिलं पडाय नाही. आंब मोठं लागलं का सगळ्यात आधी तुम्हाला आंब किती बिन खावा.